महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या सूचनेनुसार विविध मतदारसंघात उमेदवार देण्यात आले असून सोलापूर राखीव मतदारसंघात उमेदवार देण्यात आले असून सोलापूर राखीव मतदारसंघात रिपाईकडून रविकांत बनसोडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असून एक उच्चशिक्षित उमेदवार, विविध प्रश्नांसंदर्भात न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेला उमेदवार म्हणून रिपाई ए या गटाकडून पक्षाचे अधिवेशन घेण्यात आले. विविध सूचना व पक्षातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन व कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्यात येत असल्याचे रिपाई मेळाव्यात जाहीर करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष दादासाहेब आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्यात येणार आहे, अशी माहिती शांतीसागर सरवदे यांनी दिली. सदर पत्रकार परिषदेत जिल्हा उपाध्यक्ष सुभाष भोसले, शहर कार्याध्यक्ष सतीश धोत्रे, शहर युवक अध्यक्ष नरेन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
निकाळजे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संघटनापासून ते आज तागत पक्षापर्यंत काम केलेलं आहे. आज सोलापूर शहर अध्यक्ष म्हणून R P I A A for Ambedkar या गटात दीपक भाऊ राष्ट्रीय अध्यक्ष दोन हजार एकोणीस साली त्यांचे राष्ट्रीय अध्यक्षपद मिळालं. तिथून ते आज तागत आम्ही एकनिष्ठेनं भाऊंचे कार्य करतोय. आज त्याचं फळ म्हणून सोलापुरातून एस सी हा प्रभा लोकसभा असल्याने त्यात माझी नियुक्ती करण्यात आली, उमेदवारी जाहीर करण्यात आली लोकसभेची. भाऊंनी माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. आज प्रथमतः जेणेकरून आज लोक संविधानचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान हे केले त्या संविधानाचे आज मोडतोड होते. संविधानाचा विपरीत पर्याय करू हे करून वापर करून लोकांना आज वेठीस धरणे आणि संविधानाची मोडतोड करण्याचे प्रयत्न चालू आहे जातीवादी पक्षाकडून. आणि त्यासाठी आणि येणार सोलापूर शहरात बेरोजगारी आहे, जेणेकरून लोकांना उद्योगधंद्यासाठी पुणे मुंबईला जावं लागतं. आणि त्यानंतर सोलापुरातले महत्त्वाचं विमान सेवा सध्या नाही आहे, अजून विमानसेवाची चालूच आहे, फक्त घोषणाच होत आहे, तर विमानसेवा अजून चालू होत नाही आहे. त्यानंतर महिलांचे प्रश्न आहेत, महिलांचे जे अन्याय अत्याचार होतात प्रत्येक वेळी त्यांचं कधी त्यांचा पाठपुरावा होत नाही आणि त्या लोकांना न्याय मिळत नाही. त्यानंतर जातीय ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत जे गुन्हे दाखल होतात पण त्याचासुद्धा निपटारा होत नाही. जे काही उच्च
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.